एक मोठी बातमी समोर येत आहे उदगीर शहरातील कावळ्यांचा मृत्यू बर्ड फ्लूमुळे जिल्हा प्रशासनाकडून तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना कावळ्यांचा मृत्यू झालेल्या परिसरातील दहा किलोमीटर रिजेतील क्षेत्र अलर्ट झोन बाधित क्षेत्रात नागरिकांच्या हालचाली पक्षी प्राण्यांच्या वाहतुकीला प्रतिबंध अलर्ट झोन मधील कुक्कुट पक्ष्यांचे सर्वेक्षण वैद्यकीय नमुने संकलित केले जाणार उदगीर शहरातील कावळ्यांचा मृत्यू एव्हियन इन्फ्लुएन्झा एच फायू एन वन या विषाणूजन्य आजाराने बर्ड फ्लू झाल्याचे भोपाळ वैद्यकीय प्रयोगशाळेतून प्राप्त अहवालातून निष्पन्न झाले आहे त्यामुळे या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनाने तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेतल्या आहेत यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणच्या अध्यक्ष वर्षा ठाकूर घुगे यांनी प्राण्यांमधील संक्रमण व नैसर्गिक रोग प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम दोन हजार नऊ अन्वये आदेश निर्गमित केले आहेत या आदेशानुसार उदगीर शहरातील महात्मा गांधी उद्यान हुतात्मा स्मारक नगर परिषद वाचनालय पाण्याची टाकी येथील दहा किलोमीटर परिसर सतर्क भाग म्हणजेच अलर्ट झोन घोषित करण्यात आलाय कावळ्यांचा मृत्यू झालेल्या बाधित क्षेत्रामध्ये नागरिकांच्या हालचालीस तसेच इतर पक्षी व प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंध करण्यात आला आहे या ठिकाणची खासगी वाहने बाधित परिसराच्या बाहेर लावण्याचे आदेश देण्यात आले आहेत तसेच या परिसराचे सोडियम हायड्रोक्साईड किंवा सोडियम हायप्लोकोरा क्लोराईड किंवा पोटॅशियम परमॅग्नेटने निर्जंतुकीकरण करावे प्रभावित क्षेत्राच्या दहा किलोमीटर त्रिज्येतील कुक्कुट पक्ष्यांचे सर्वेक्षण करून त्यांचे वैद्यकीय नमुने प्रयोगशाळा तपासणीसाठी पाठवण्याचे आदेशात नमूद करण्यात आले आहे जिल्हा प्रशासनामार्फत तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात येऊन नागरिकांनी कसलीही भीती बाळगू नये तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये जिल्ह्यात इतर ठिकाणी पशुपक्ष्यांचे असाधारण मृत्यू आढळल्यास तात्काळ नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखाना किंवा विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे यांनी केले आहे गेल्या तेरा तारखेपासून कावळ्यांची असाधारण मर्तणूक आढळून येत होती तेरा तारखेलाच पशुसंवर्धन विभागाने याचे नमुने म्हणजे मृत कावळे हे आपण राज्यस्तरीय पशु रोग अन्वेन्शन प्रयोगशाळा औंध पुणे तसेच निषाद म्हणजे हाय सेक्युरिटी प्रयोगशाळा भोपाळ येथे याचे नमुने पाठवण्यात आले होते त्याचे सकारात्मक जे रिपोर्ट्स आहेत अहवाल हे काल अवेन इन्फ्लुएन्झासाठी पॉझिटिव्ह आलेले आहेत त्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय वर्षा ठाकूर गुघे मॅडम यांनी ताबडतोब नोटिफिकेशन जारी केलेले आहे आणि यामध्ये प्रतिबंधात्मक उपाय म्हणून ज्या ठिकाणी बाधित क्षेत्र जे की हुतात्मा स्मारक वाचनालय उद्यान आणि महात्मा गांधी उद्यान त्याचबरोबर पाण्याची टाकी उदगीर येथील हा भाग प्रतिबंधित करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी नगर मार्फत ताबडतोब जे निर्जंतुकीकरण करण्यासाठी सोडियम हायड्रॉक्साईड किंवा सोडियम हायपोक्लोराईड त्याचबरोबर पोटॅशियम परमॅग्नेट याच्यापैकी एक निर्जंतुक टू पर्सेंट औषध फवारणीचे काम सुरू आहे आणि त्या भागामध्ये जे मानवाच्या नागरिकांना प्रतिबंध करण्यात आलेला आहे त्याचबरोबर पक्षी पशु त्याचबरोबर वाहनांना प्रतिबंध करण्यात आलेला आहे पूर्ण उदगीरमध्ये त्या भागापासून दहा किलोमीटरच्या त्रिजेमध्ये पशुसंवर्धन खाते आणि वन खात्यामार्फत आम्ही सर्वेक्षण करत आहोत आणि त्याचे सॅम्पल्स हे परत आम्ही लॅबोरेटरीला पाठवून या रोगाचा प्रतिबंध करण्याचे उपाय तातडीने आम्ही करत आहोत त्यासाठी नागरिकांना एक नम्र निवेदन आहे की त्यांनी कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नये किंवा भीती बाळगण्याची का कारण नाही जे पक्षी मृत असतील किंवा नागरिकांना एखाद्या ठिकाणी जर असाधारण पशुपक्ष्यामध्ये मर्तणूक आढळली तर ताबडतोब त्यांनी पशुवैद्यकीय दवाखाना किंवा वन विभागाशी संपर्क साधायचा आहे आणि त्याची पुढील कारवाई आम्ही करू